ऐकली. यानंतर पुढची बातमी पाहूया. तिकडे मुंबईमध्ये आंदोलनस्थळी शिवसेना आणि मनसेची लक्षवेधी अशी होर्डिंग्स लागलेली आहेत. Uddhav Thackeray यांचं भावी पंतप्रधान असं होर्डिंग लागलेलं आहे, तर Raj Thackeray यांचं भावी मुख्यमंत्री असं होर्डिंग लागलेलं आहे आणि याच होर्डिंगची ही दृश्य आपण पाहतोय.
सत्याचा मोर्चा जो महाविकास आघाडी, मनसे आणि इतर विरोधी पक्षांचा निघणार आहे त्यासाठी तयारी झालेली आहे आणि सध्या मी मेट्रो सिनेमा जवळ आहे. मेट्रो सिनेमा ते मुंबई महापालिका मुख्यालयाचा हा रस्ता जो आता बॅरिगेटिंग करण्यात आलेली आहे आणि हा रस्ता आता बंद करण्यात आलेला आहे. दुपारी 1 वाजता या मोर्चाला सुरुवात होईल आणि 4 पर्यंत हा मोर्चा असेल आणि त्यानुसार इथे आपण बघतोय बॅरिगेटिंग केली आहे, त्यामुळे मोठ्या संख्येनं कार्यकर्ते हे फॅशन स्ट्रीट पासनं याच मेट्रो सिनेमा च्या जंक्शनला येतील आणि त्यानंतर पुढे मग मुंबई महापालिका मुख्यालयाकडे जातील, जिथे आता स्टेज टाकण्याचं काम सुरू आहे. आपण बघतोय शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील, हे यायला सुरुवात झालेली आहे. कुठून आलाय तुम्ही गाडी घेऊन?
माझं नाव आहे मोहन साहेबराव यादव. मी मूळचा दौंड तालुक्यात नांदगाव गाव आहे, पुणे जिल्ह्यात.
गाडी घेऊन तिथून आलाय?
हा, आता मी केसनंदमध्ये राहतोय किंवा केसनंद गावची शान आहे. हा, तर तिथले सरपंच आहे आमचे मिलिंद नाना हरगोडे साहेब, संतोष हरगोडे, पोपटराव हरगोडे यांनी आम्हाला सांगितले कसल्या परिस्थितीत तुम्ही तिथे जावा आणि ह्या सत्याचा मोर्चा ही हो, तर ही मोर्चाला परवानगी नाही म्हणून कळालं होतं आम्हाला. पण आम्ही सांगितलं बाळासाहेब ठाकरेंना परवानगी लागत नाही, बाळासाहेबांची पोरं ही, ह्यांना परवानगीची गरज नाही, गरज नाही.
परवानगीची गरज नाही. अहो पण
काय काय बाळासाहेब ठाकरे कोण म्हणतात? आज जगाचा बाप आहे बाळासाहेब ठाकरे.
बोल. माझं नाव उद्धवजी मोहन यादव आहे आणि गेले 30 वर्षापासून हा रथ आहे, येत आहे आणि आपल्या सर्व चॅनेल मार्फत सगळ्यांनी दाखवला बी आहे आणि आपली ओळख ह्या बाळासाहेब ठाकरेंचा जगात सगळ्यात मोठा फॅन आहे.
मग आता ही काय गाडी फॅशन स्ट्रीट पासून निघणार?
हो, आणि ही गाडी मोर्चात काही लोकांनी मला सांगितलं की हा मोर्चाला परवानगी नाकारली बाळासाहेबांची.
हा फोटो आता तुम्ही लावला का? 30 वर्षापासून
नाही, माग दसरा मेळाव्यात लावला दसरा.
दसरा मेळाव्यात लावला.
हा, दसरा मेळाव्यात हा फोटो लावला. ह्या घटनेला यायला 19 वर्ष लागले. किती? 19 वर्ष. काही लोकांनी त्याच्यात खोड्या घातल्या, काय केलं ते.